Thane म्हणजे प्रादेशिक मनोरुग्णालय असा एक समज कायम होता आणि ठाणे शहराची ओळख म्हणून देखील प्रादेशिक रुग्णालयाकडे बघितलं जायचं. आता हे प्रादेशिक रुग्णालय कात टाकतं आहे. तब्बल 560 कोटी रुपये खर्च करून या रुग्णालयाचा आता कायापालट होतो आहे. भारतातलं सगळ्यात मोठं मनोरुग्णालय ठाणे शहरामध्ये बांधलं जात आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या 26 सुसज्ज इमारती या ठिकाणी तयार होत आहेत. 1901 साली शेठ नरोत्तमदास माधवदास मनोरुग्णालय 72 एकर जागेमध्ये तत्कालीन सरकारने उभारलं. शहरातील प्रमुख वास्तूंपैकी ही एक ऐतिहासिक वास्तू. 1850 खाटांची हिची क्षमता. बदलत्या काळात रुग्णालय कात टाकणार असून आता 3278 खाटांचं हे भव्य मनोरुग्णालय होणार आहे. प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या जुन्या मोडकळीस आलेल्या इमारती पाडून 1,12,000 चौरस मीटरचं बांधकाम या ठिकाणी होणार आहे, अशी माहिती हाती येते आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.